चला तर मग गाईज, आज आहे आपली भाजी भाकरीची पंगत. घरी आईनं भाकरी म्हणजे की रोट्या बनवायला चालू केलेलं होतं, कारण का लवकर जायचं होतं मला, त्याच्यामुळं आईलाही लवकर रोट्या करावं लागत होत्या. नसेल तर दरवर्षी कमीत कमी बारा दोन वाजता रोट्या जात होत्या. आपल्याला लवकरच निघायचं होतं, त्याच्यामुळं आईने लवकर लवकर रेडी होऊन रोट्या बनवायला चालू केलं होतं, कारण का अजून उजडलेलं नव्हतं, लाईट चालूच होता. रोट्या हे काही गॅसवर काही शेगडीवर म्हणजे की लवकर लवकर होतील त्या पद्धतीने केलेले आहेत. आपल्याला रोट्या घेऊन लागलीच लवकर बारलिंगाकडे जायचं होतं, तर बसलो गाडीवरती आणि जात होतो. तेच बारलिंगा जवळजवळ पोहोचल्यावरती आजचा नजारा थोडा वेगळाच होता, कारण का पोलीस प्रशासनाची सक्त अशी बॅरिगेटिंग लावलेली होती, कारण का दरवर्षी वाहनं पुढे जात होते, पण यावर्षी मोटरसायकल्स वगैरे हे इथंच लावल्या होत्या, फोर व्हीलर वगैरे इथंच पार्किंग केलं त्या. इथून पूर्णपणे पैदल जायचं होतं आणि याच्यापुढे एकही वाहन लावलेलं नव्हतं. जे काही लावलेलं होतं ते फक्त आणि फक्त पोलिसांची गाडी होती. इथंही बरंचसं ग्राउंड मोकळं होतं. पोलीस प्रशासन सांगत होते गाड्या हे लाईनीत लावा, कारण का एक गाडी लावली लावली दुसरी गाडी लाईनीत लावली की पूर्ण ॲटोमॅटिक पूर्ण लाईनीतच लावणार आहेत. इकडे तिकडे लावल्यावरती इकडे तिकडंच होणार आहेत. त्यानंतर आम्ही आलो मंदिरात. सर सेल्फी काढत होते आणि ही पोलीस मित्राची टीम, कारण का जवळपास शंभर पोलीस मित्र बोललेले होते, त्यांना सूचना वगैरे देणं चालू होतं. दर्शनासाठी आत्ताच काही जण येऊन बसले होते, कारण का सकाळी सकाळी निवांत असते दर्शनासाठी, गर्दी वगैरे काहीही नसते, मोकळं असते, ज्याचे त्याला कामं चालू असतात तिथं. पोलीस मित्र आले, त्यांना जेवण्यासाठी खिचडी केलेली होती व रात्रीचे जे आलेली सर्व टीम होती ही आज सकाळी अकरापर्यंत थांबणार होती, त्याच्यामुळं त्यांनाही खाण्यासाठी खिचडी केलेली होती. कारण का दिवसभर यांना कमीत कमी बारा दोनपर्यंत काही भेटणार नव्हतं. समधेजण सकाळी लवकर चालले होते. त्यानंतर ना त्यांना नाश्ता नाश्ता झाला की मग दिवसभर काही टेन्शन नाही. चला तर मग आपण आधी मधात जाऊन दर्शन घेऊ फटाफट, कारण का नंतर दर्शन घ्यायला आपल्याला वेळही भेटणार नाही आणि इकडं कोणी येऊही देणार नाही आपल्याला. त्याच्यामुळे दर्शन आधी घेतले की काम मोकळं आपलंही. यांना ओळखता का? नमस्कार नांदेड. हे आलेले होते. बराच वेळ यांना शूट घेण्यासाठी लागला आहे. आपल्याला वाटते रील बनवण्यासाठी थोडाच वेळ लागतो, मात्र बराचसा वेळ लागतो, कारण का एक एक शॉट घेण्यासाठी खूप वेळ लागतो. भाजी शिजली होती, कारण का रात्री बारा वाजताच कढई लावलेली होती, तर हे कमीत कमी चौथी कढई होती चालू होती ती, कारण का याच्या बादही टोटल सात कढया केल्या त्या आज. आणि हे पीठ टाकणं वगैरे म्हणजे जरा जास्त पाणी वगैरे झालं, आळवण वगैरे घेते. आणि ह्या पिठामध्ये सर्व भाज्याच असणार आहेत, पूर्ण पीठ कोणी दळत नाही. ही एल ई डी आपली जेणेकरून प्रचारासाठी आणि प्रसारासाठी लावलेली आहे.
काही बाया आल्यात, बसल्यात. याच्यानंतर भरपूर बाया आलेल्या आहेत, म्हणजे की तुम्हाला पुढच्या याच्यात थोड्या वेळानंतर दिसेल. खुर्च्या वगैरे टाकलेल्या होत्या. ही आपली तात्काळ पास, तात्काळ पासमध्ये तिकडले डब्बेही इकडं आणून ठेवले होते. डब्बेही काही कमी नव्हते, भरपूर होते. डब्बे कमी नव्हते म्हणजे आता तुम्हीच बघा, डब्बे हे एवढे बस होतील का? आणि सांगा मला, बस होणार आहेत का? त्याच्या पाठीमागं छोटी पाणी बॉटल आहेच लागलीच देण्यासाठी. हेच ना थोड्या वेळानंतर बघा, रांगात म्हणजे प्रसादाला चालू होण्याच्या आधीच लाईन फुल झालेल्या होत्या. आपले बापू आलते. आपले बापू म्हणजे आम्ही यांना आमचे बापूच मानतो, गुरुवर्यच मानतो. यांच्याशिवाय इथला प्रसाद चालू कधीच होणार नाही, आम्हालाही माहिती आहे. आता जे यांच्या हाताने पहिली भाजी भाकरी घेईल त्याचं नसीब लागेल, कारण का बराच वेळ येऊन पब्लिक बसलेली होती. बापू आले, बापूच्या हाताने जेणेकरून म्हणून बापूंना आशीर्वाद दिला असेल, कारण का आज भाजी भाकर संपली नव्हती संध्याकाळपर्यंत, तशाला तसंच होतं, अखेरीपर्यंत थांबल्यावर. बापू आले, बापूच्या हाताने आशीर्वाद जे कोणाला भेटला मुलाला ते भाग्यवानच म्हणावं लागेल. वाटते कधी कधी की आपणही बाहेर जाऊन उभं टाकावं आणि बापूच्या हातचा प्रसाद घ्यावा आपण. कधी योग येईल काय माहिती. येथून दिल्यावरच जे काही आहे ते प्रसादाला चालू होते. जोपर्यंत बापू येऊन पहिली भाजी आणि भाकर देत नाहीत तोपर्यंत प्रसादाला चालू होत नाही. I think so की बारा पंचेचाळीस ते एकच्या दरम्यान बापूंनी प्रसादाला चालू केलेलं होतं. तिथून लागलीच बापू बाहेर गेले की तिथून पाच ते दहा मिनिटांनी प्रसादच चालू केला, वाटप पूर्णपणे. चला मग त्याच्यानंतर आपणही जेवण घेऊ. जेवण करण्यासाठी पण दोन वाजले होते. आपल्या संग पण फुडी ब्लॉक आहेत. नमस्कार नांदेड. दोन वाजले म्हणजे पुन्हा संध्याकाळपर्यंत काही जेवायला कारण भेटायला टाईम नाही. जसजसा वेळ होत जाईल तशी तशी पब्लिक वाढत जाईल. पब्लिक वाढत जाईल म्हणजे आपल्याला आता मधातले जे काही आहेत लॉक लावण्याच्या आधी बाहेर जातात, थांबतात आधी बरेच जण थांबतात, कारण का बरेच जण बऱ्याच जणांना वाटते मी द्यायलो, फोटोशूट करावं, हे करावं, समजा जण स्टेटस ठेवण्यासाठी येतात. स्टेटस ठेवल्यानंतर काही वेळानंतर ते गायब होऊन जातात तिथून. काही जण असतात जे कंटिन्युलीच असतात. आता जेणेकरून पंक्तीला या माणसांच्या पंक्तीला जे आहेत ते कंटिन्युअलीच होते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत होते. मग ते जे काय बसलेले असतात, जे मुलं वगैरे आहेत ते सहज कट होऊन जातात. ते येतात मधात बघतात, कारण का मधात काहीच नसते, त्याच्यामुळे बाहेर जातात. आमदार साहेब आलते आणि त्यांनी बराचसा वेळ वाढलं, कारण का लोकांना वाटलं की ते जातील लवकर तिकडं तिकडं, तर त्यांनाही त्यांनी बराचसा वेळ वाढलं. आणि हो, त्यांनाही कळालं की लेडीज आहेत, द्यावं लागतं, एक नाही दोन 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 मागतात, तीन तीन मागतात, डब्यातही द्यावं लागतं. बराच वेळ थांबले ते. सहसा एवढा वेळ कोणी थांबत नाही, मग ते थांबलेत, वाढलं. जेवढं वाढलं तेवढं कमीच आहे, कारण का देवाच्या दारी उभी आहेत त्यांनीसुद्धा, त्यांनाही माहिती आहे. या साईडनं होत्या जेंट्सच्या रांगा, म्हणजे माणसांच्या. तर हे भाऊ सकाळपासून कंटिन्युअली माणसाच्या रांगा होते, घाम की घाम निघू लागला. आणि काकाश्री पण हे इकडल्या माणसाच्या रांगेवर कंटिन्युअली सकाळपासून होते. हे पण होतं, भाजी आणण्यासहित होते, कारण का करणारे हालत नाहीत. भाया भाकरी संपत आलत्या.
मधात अजूनही भाकरी होत्या, कारण का संध्याकाळची वेळ झाली, लाईट वगैरे लागण्याची वेळ झाली, त्याच्यामुळं लाईट लागलीच होती न थोड्याफारच भाकरी होत्या, जेणेकरून कधी कधी भाकरींचे तुकडे पडतात, ते जोडूनच द्यावं लागतं एकमेकाला. प्रत्येकच जणाला वाटते की मला सर्वस्व भाकरी यावं, मग तसं काय नसते, ज्याच्या त्याच्या नशिबानं. अशा पद्धतीनं अखेरीपर्यंत आपण होतो हे आपल्याला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही, कारण का संपत चालतं सर्व काही, जवळपास लाईट लागण्याची वेळ वगैरे चालते, भोगणे वगैरे संपत आलते. काही जण उभे होते जेणेकरून जे आलं त्याला पार्सल वगैरे देण्यासाठी. याच्यानंतर आपण फुल ब्लॉग वीस तारखेला अपलोड करणार आहोत पूर्ण व्हिडिओ.